आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद ठेवलेली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण इथे 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वैदर्भीय मेळावा आयोजित केलेला आहे. या प्रसंगी पत्रकार परिषदेला आमच्या नागपूरचे निरीक्षक माजी आमदार राजेंद्र जैन साहेब हे संबोधित करतील. यावेळेस उपस्थित पक्ष ग्रामीणचे अध्यक्ष बाबा गुजर साहेब, कार्यकारी अध्यक्ष श्रीकांत शिवणकर, तसेच प्रदेश उपाध्यक्ष अनिल अहिरकरजी, शहर युवक अध्यक्ष विशाल खांडेकर, ओबीसी विभाग अध्यक्ष सुखदेव वंजारी, नागपूर शहर विद्यार्थी अध्यक्ष विश्वजित तिवारी, मध्य रवी पराते, दक्षिणचे अध्यक्ष संदीप सावरकर, उत्तर विधानसभा अध्यक्ष राकेश बोरीकर.
काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी 23 मई रोजी संपूर्ण विदर्भाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस आणि सर्व सेलचे पदाधिकारी यांचा मेळावा नागपूरमध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल साहेब आणि विदर्भाचे सर्व आमदार या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे आणि सर्व निरीक्षक आणि पदाधिकारी या मेळाव्यासाठी कार्यरत आहे. या मेळाव्याच्या मागे आमचा उद्देश समोर ज्या पद्धतीने माननीय सर्वोच्च न्यायालयाने महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यांची निवडणूकची वेळ ठरवलेली आहे, तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कशी तयारी झाली पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटनची काय परिस्थिती आहे आणि त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेते सर्व राज्य स्तरावर चर्चा करत आहे आणि प्रत्येक विभागीय स्तरावर राष्ट्रवादी काँग्रेसने ठरवलं आहे त्या पद्धतीनं हे आपला विदर्भाच्या संपूर्ण विदर्भाचा मेळावा आम्ही नागपूरमध्ये आयोजित केलेला आहे. यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्हा कार्यकारिणी आणि आमचे जितके फ्रंटल सेल आदी आहे ते सर्व कार्यकारिणीला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. महाराष्ट्र शासनामध्ये महायुतीमध्ये आम्ही काम करताना शासनाने जे काम केलेले आहे, शासनाने ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये शासनाची जी चांगली परिस्थिती आहे त्या वतीने आम्ही सर्व मिळून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय अजितदादा पवार त्यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीनं जे जे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काम करत आहोत ते सामान्य जनतापर्यंत सर्व कार्यकर्त्यांनी जाऊन सदस्यता अभियानच्या माध्यमातून जाऊन एक वातावरण निर्मिती करण्याचं एक काम या मेळाव्याच्या माध्यमातून होणार आहे. आणि जे काही पुढच्या जे आमच्या एकच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जे मुख्य उद्देश आहे की आपले क्षेत्राचा विकास झाला पाहिजे, विधानसभाचा विकास झाला पाहिजे, पूर्ण राज्याचा विकास झाला पाहिजे, या धोरणाला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शाहू फुले आंबेडकरच्या विचारातून पुढे जात आहे. आणि हे निवडणूक सामान्य कार्यकर्त्यासाठी, सामान्य जे कार्य करणारे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद या निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता जे पक्षामध्ये ताकदीने आणि इमानदारीने काम करते त्यांच्यामध्ये जोश आला पाहिजे, त्यांनी व्यवस्थित काय काम केलं त्यांच्या आढावा आणि राज्यात आम्ही जे सदस्यता अभियान आमचं सुरू आहे त्या सदस्यता अभियानच्या पूर्ण विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे याचा पण आढावा त्या आमचा जो मेळावा आहे त्यामध्ये आम्ही घेणार आहोत. आणि अशा पद्धतीची एक रूपरेखा आहे. याच्यात आणखीन याच्यानंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व मंत्री आहेत त्यामध्ये माननीय अजितदादा पवार साहेब आणि खासदार प्रफुल्ल पटेल साहेब आणि माननीय सुनील तटकरे साहेब यांनी जे निर्देश दिलेले आहे मुंबईला की कशा पद्धतीने पुढे एक एक जसा कोणते कोणते मंत्री कशा कशा पद्धतीने येऊन चांगल्या पद्धतीनं हे पूर्ण जे पुढची निवडणूक आहे यामध्ये कशी भूमिका ठेवायची या पद्धतीने ते पण येणार आहे. आणि कोणत्या आमचे सर्व जे आज विदर्भामध्ये आपली उपराजधानीचे स्थान नागपूर हे महत्त्वाचे स्थान असल्यामुळे नागपूरमध्ये हे मेळावा आयोजित करून पूर्ण विदर्भामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची काय भूमिका राहतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्या पद्धतीने पुढे जाईल याबद्दल हा मेळावा आम्ही ठेवलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आम्हाला प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्हा अध्यक्षातून युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि आमचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष यांचा जे प्रतिसाद मिळत आहे तो एक चांगल्या पद्धतीनं पूर्ण जिल्ह्याचे लोक उपस्थित राहणार आणि चांगल्या पद्धतीचा मेळावा होतील, हीच आजची आमची भूमिका आहे.
या मेळाव्याला अजितदादा, छगन भुजबळ वगैरे उपस्थित राहणार आहेत?
नाही, या मेळाव्यासाठी आता जशा पद्धतीने ठरलेलं आहे हे फक्त प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वामध्ये मेळावा आहे.
किंग्सवे हॉस्पिटलच्या बिल्डिंगमध्ये,
परवाना भवन, किंग्सवे हॉस्पिटलच्या बिल्डिंगमध्ये जे परवाना भवन आहे त्या हॉलमध्ये मेळावा संपन्न होणार आहे.
11 ते 1.
11 ते 1, वेळ 11 ते 1.
आणि त्यानंतर रवी भवन येतं.
नाही, रवी भवन.
किंग्सवे.
हा, एक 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 एक, सॉरी सॉरी. आणि सर्व पत्रकार बंधू, आपल्याशी आमची विनंती आहे की तुम्ही मेळाव्यात सर्व उपस्थित राहावं, ही आमची कळकळीत विनंती आहे. बोला.
मेळाव्यामध्ये फक्त निवडणुकीच्या बद्दल बांधणी होणार आहे की त्या व्यतिरिक्त पण काही होणार आहे?
नाही, पक्षाचा जेव्हा मेळावा होते तो निवडणूक जेव्हा आता निवडणूक येत आहे तो ते प्राथमिकता तो निवडणूकची चर्चा होणारच आहे. आणि जेव्हा पक्षाचा मेळावा होते तो पक्षाबद्दल, पक्षाच्या संघटनबद्दल, सदस्यता अभियानबद्दल ते सर्व चर्चा होणार आहे ना प्रत्येक जिल्ह्याला. त्याच्यानंतरही एक आम्ही असं ठरवलं आहे की 11 ते 1 मेळाव्याच्या नंतर संध्याकाळपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकाऱ्यांना आमचे जे सर्व मोठे वरिष्ठ नेते येणार आहे ते सर्व प्रत्येक जिल्ह्याचे जे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी वेगळा वेगळा पण बोलणार आहे.
हिंदीमध्ये सांगा.
हिंदी में.